Karanja Lad येथून निशुल्क आरोग्य शिबिरातून रुग्ण उपचाराकरिता रवाना. महाआरोग्य शिबिरानुसार शस्त्रक्रिया आणि इतरत्र उपचार होणार निशुल्क. डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळ यांचा अतुलनीय कामगिरी आणि संकल्प. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले, कारंजा लाड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. बुद्ध पौर्णिमेच्या दिनी गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळाने आयोजित केलेल्या निशुल्क महाआरोग्य शिबिरात पुढील उपचार व शस्त्रक्रियेसाठी 917 रुग्णांची नोंद करण्यात आली. त्यानुसार दिनांक 24 मे 2024 रोजी पहिला आरोग्य रथ 48 रुग्णांसहित, 27 मे 2024 रोजी दुसरा आरोग्य रथ 25 रुग्णांसहित, दिनांक 28 मे 2024 रोजी 20 रुग्णांसहित आणि 29 मे 2024 रोजी चौथा आरोग्य रथ रवाना करून त्यात 25 रुग्णांना उपचारासाठी पाठविण्यात आले. या शिबिरात मोठ्या संख्येने रुग्णांनी सहभाग घेतला आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने त्यांची तपासणी आणि उपचार केले. रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले असून आतापर्यंत जवळपास 125च्या वर रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर महेश चव्हाण मित्र मंडळाचे अनुभव चव्हाण, डॉक्टर गुणवंत राठोड, रविभाऊ राऊत, वैभव चव्हाण, गोपालभाऊ आडे, रवी मुळतकर उपस्थित होते. डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळ दरवर्षी अशा शिबिरांचे आयोजन करते आणि गरजू रुग्णांना मदत करते. या शिबिरांद्वारे अनेक गरीब आणि गरजू रुग्णांना मोफत आरोग्य सुविधा मिळत आहे आणि अशाच निशुल्क आरोग्य शिबिरातून डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळाकडून निशुल्क आरोग्य शिबिर कारंजा लाड येथे संपन्न झाले असूनच पुढील भागामध्ये आपण डॉक्टर महेश चव्हाण यांची मुलाखत बघूया आणि त्यांनी उपचाराकरिता रुग्णांना कोणते यंत्रे आणि उपकरणे वापरण्यात येतात, तसेच कशा प्रकारे उपचार होतात ते बघूया पुढील भागात. Maharashtranews24live करता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले त्यांच्या उपस्थित मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.